नमस्कार मैत्रिणींनो श्री स्वामी समर्थम ओनली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे तर आज आपण जाणून घेऊया मृत्यूनंतर आत्म्याची पहिली रात्र कशी असते चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो आज आपण अशा एका रहस्याबद्दल बोलणार आहोत ज्याला ऐकून तुमच्या अंगावर काटा ये ही काही काल्पनिक गोष्ट नाही तर स्वतः गरु पुराणात लिहिलेलं सत्य आहे मित्रांनो जेव्हा एखादा माणूस ही पृथ्वी तोडून जातो तेव्हा त्याच्या आत्म्याशी पहिली रात्र कशी असते त्या आत्म्यांसोबत होतो आणि सर्वात मोठं म्हणजे त्या रात्री त्याचे भगवान विष्णू आणि यमदूतांशी काय संबंध असतो हे जाणून घेणे प्रत्येकासाठी आवश्यक आहे आणि मी तुम्हाला सांगते जो कोणी हा व्हिडिओ पूर्ण मनाने शेवटपर्यंत पाहतो त्याच्यावर भगवान विष्णूंची विशेष कृपा होते चला तर या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूया पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला शवयात्रेत मडके का नेतात हे जाणून घ्यायचं असेल तर मी वरती आय बटनवर लिंक दिली आहे ते तुम्ही बघू शकता मित्रांनो तुम्ही कधी विचार केला आहे का जेव्हा एखाद्याचा शेवटचा श्वास निघतो तेव्हा त्याला कसा अनुभव होतो गरुड पुराण सांगते जसंच आत्मा शरीरापासून वेगळा होतो तशी एक अजब पोकळी आता आत्म्यांकडे शरीर उरत नाही ती स्पर्श करू इच्छिते बोलू इच्छिते पण प्रयत्न करूनही काही करू शकत नाही तिचे हात हवेत दटकलेले असतात ती कुटुंबाला पकडू पाहते पण पकडू शकत नाही त्या घरातील दृश्य खूप वेदनादायक असते आपतिष्ट रडत असतात कोणी शवाला स्पर्श करून म्हणत असत उठ आम्हाला सोडून जाऊ नकोस कोणी डॉक्टरला हाक मारत तर कोणी देवाला प्रार्थना करतो पण आत्मा शांतपणे उभी राहून हे सगळं पाहत असते विचार करा मित्रांनो किती असहाय्य वाटत असेल त्या आत्म्याला ती ओढू इच्छिते ती मी इथेच आहे मी अजून जिवंत आहे मला सोडून जाऊ नका पण तिचा आवाज कोणीच ऐकू शकत नाही पहिली रात्र आत्म्यासाठी सर्वात कठीण असते कारण त्याच वेळी तिला तिचे संपूर्ण आयुष्य दाखवले जातील जसं चित्रपटाची रील चालते तसे प्रत्येक कर्म तिच्यासमोर येतं तिने केव्हा कुणाची मदत केली केव्हा कोणाला दुःख दिलं केव्हा खोटा बोललं केव्हा प्रेमाने कुणाला आधार दिला आणि केव्हा कुणाला फसवलं प्रत्येक क्षण समोर येतो चांगले कर्म पाहून आत्माला समाधान मिळतं पण वाईट कर्म पाहून आत्मा पश्चातापाने थरथर कापतो मित्रांनो पहिल्या रात्री आत्म्याला आपल्या कुटुंबाशी सर्वात खोल संबंध जाणवतो गरुड पुराण सांगतो की आत्मा आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरते ती आपल्या मुलांकडे पाहते त्याच्या डॉक्टरवर हात डॉक्टर त्याच्या डोक्यावर हात फिरवू इच्छिते ती आपले आई वडील किंवा जिवॅन हातीला पाहते आणि विचार करते काश मला थोडा आणखी वेळ मिळाला असता तर मी सगळ्यांची काळजी घेऊ शकलो असतो पण आता वेळ तिच्या हातात नसतो हे बंधन तिला अजून बेचेन करतं कारण तो कितीही रडला कितीही हाक मारली तरी कोणीच त्याचं ऐकू शकत नाही मित्रांनो पहिल्या रात्री सर्वात दिशेन दिशे तेव्हा येतं जेव्हा आत्मासमोर यमदूत प्रकट होतात गरुड पुराणानुसार त्याच्या डोळ्यात अंगासारख ही ज्वाला पेटलेली असते हातात जाड दोरी आणि हुक असतो आणि सोबत त्याचं वाहन असते पापी आत्म्यांसाठी त्यांचे आगमन हा एखादा भयानक वादळासारखं असते आत्मा त्यांना पाहून घाबरतो त्याच्या मनात भीती ठरते पण मित्रांनो ज्यांनी जीवनात चांगली कर्म केली असतात ज्यांच्या मनात भक्ती आणि दया असेल त्यांच्या समोर हेच शांत आबादात म्हणतात घाबरू नकोस तुझा प्रवास आता सुरू होणार आहे तयार हो त्यानंतर आत्म्याला एक मार्ग दाखवला जातो हा तादा मार्ग नसतो गरुड पुराण सांगतो की हा मार्ग अनेक रूप घेतो कधी तो अंधकारमय असतो जिथे आत्माला काहीच दिसत नाही कधी तो आगीसारखा तापलेला असतो ज्यामुळे आत्म्याचे कधी तो बर्फासारखा थंड असतो ज्यामुळे आत्मा थरथर कापतो आणि कधी तो काट्यांनी भरलेला असतो प्रत्येक पावलांवर ते आत्म्याला टोचतात पण ज्यांनी जीवनात पुण्य केलं असं त्यांच्यासाठी हाच मार्ग फुलांनी सजलेला असतो त्याच्या समोर देवदूत प्रकट होतात जे पुष्पवृष्टी करून आत्म्याचं स्वागत करतात त्यांना प्रकाशाचा मार्ग दाखवला जातो जो शांती आणि आनंदाने भरलेला असतो मित्रांनो पहिली ही सर्वात रहस्यमय आणि संवेदनशील असते अंतिम प्रहर जेव्हा संपूर्ण घर गाढ झोपेत असतात त्यावेळी आत्मा सर्वात जास्त बेचेन होती ती आपल्या शरीराकडे खेचली जाते आपल्या प्रियजनांकडे पाहते आणि विचार करते काश मला तुरे अगदी श्वास मिळाले असते तर नियमित नियतीचा नियम आहे वेळ संपली की आत्माला जायलाच लागत गरु पुराणात लिहिलं आहे की जी आत्मा पहिल्या रात्री आपली पाहून पश्चाताप करते आठवतात त्याचा मार्ग स्वतः भगवान प्रकाशित करतात म्हणूनच सनातन धर्मात सांगितलं आहे की मृत्यूनंतरची पहिली रात्र खूप पवित्र असते त्यावेळी कुटुंबाने केलेलं मंत्रोच्चार आणि दीपदान आत्माला आणि शांती देतात मनन मित्रांनो जेव्हा कधी तुमच्या एखाद्या प्रियजनांचा मृत्यू होईल तेव्हा त्या पहिल्या रात्री दीपक नक्की लावा भगवान विष्णूचं नाव घ्या आणि आत्म्यांसाठी शांती प्राप्ती करा मित्रांनो हे शरीर निश्वर आहे आज आहे उद्या राहणार नाही पण आत्मा ती अमर आहे मृत्यू हा शेवट नाही तर एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे मित्रांनो गरुड पुराण आपल्याला शिकवते की या जीवनात प्रेम करा दया करा आणि सदैव चांगली कर्म करा कारण ह्याच कर्मांवर आपल्या पुढील प्रवासाचा मार्ग ठरणार आहे म्हणून आपल्या प्रियजनांच्या आत्म्यांसाठी नेहमी प्रार्थना करा दीपयान करा आणि विष्णू भगवानांचे नामस्मरण करत राहा कारण शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे मृत्यू म्हणजे शेवत नाही तर एक नवीन प्रवासाची पवित्र सुरुवात आहे तर अशी ही थोडीशी माहिती होती व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद श्री फम समर्थ जे जे फमे समर्थ